नवी मुंबईकरांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली असून Navi Mumbai महापालिकेच्या विकास आराखड्यात सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व मेडिकल कॉलेजचा समावेश करण्यात आला आहे. आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला हे मोठे यश लाभले असून या निर्णयामुळे शहरातील आरोग्य सुविधांमध्ये लक्षणीय वाढ होणार आहे. तसेच वैज्ञानिक शिक्षणाच्या संधीही विद्यार्थ्यांसाठी खुल्या होणार आहेत. या निर्णयाबाबत समाधान व्यक्त करताना आमदार मंदाताई म्हात्रे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या विशेष आभार मानले आहेत. या पार्श्वभूमीवर भाजप जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली भाजप शिष्टमंडळाने महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांची भेट घेऊन अभिनंदन केले. बैठकीत विविध प्रलंबित विकास मार्गावर चर्चा झाली असून आयुक्तांनी काही प्रस्तावांना तातडीने सकारात्मक प्रतिसाद देत अधिकाऱ्यांना कारवाईचे निर्देश दिलेत. आमदार मंदाताई म्हात्रे यांनी बेलापूर, वाशी, नेरूळ व सीबीडी परिसरात आधुनिक क्रीडा संकुलन उभारण्यासाठी प्रयत्न सुरू केला आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रमाता जिजाऊ व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यासाठी जागा उपलब्ध करून देण्याचीही त्यांनी मागणी केली आहे. याशिवाय जेल्स ऑफ Navi Mumbai ते भगवान बुद्धांचा पुतळा, पाम बीच रोडलगत बटरफ्लाय गार्डन, आदिवासींसाठी घरे, वाचनालय, समाज मंदिरे तसेच सागर विहार परिसराचा विकास यांसारख्या योजना प्रत्यक्ष आणण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला आहे. या बैठकीला आमदार मंदाताई म्हात्रे यांच्यासह माजी नगरसेवक दीपक पवार, राजू शिंदे, समाजसेवक दत्ता खंगाळे, पांडुरंग आमले, प्रवीण भगत, राखी पाटील तसेच बेलापूर मतदारसंघातील भाजप पदाधिकारी, महिला व तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा डीपी प्लॅन जो रखडला त्याला महानगरपालिकेचे अधिकारी असतील, सिडकोचे पण अधिकारी असतील, कारण काही जागा सिडको समाजसेवेसाठी द्यायला तयारच होत नव्हती, त्याच्यासाठी पैसे मागायचे. आता हॉस्पिटलच विषय बघा, 117 कोटी सांगितलेलं आहे, आम्ही 50-55 कोटीवर आणल्या हॉस्पिटलचं. अशा प्रत्येक प्लॉटचे सिडको पैसे मागत होती आणि सिडको हे प्लॉट द्यायला तयार नव्हती. त्यामुळे पालिका आणि सिडको यांच्यामधल्या भांडणामध्ये आणि लोकप्रतिनिधीच्या प्रतिनिधी यांच्याही काही लोकांमुळे हा डीपी प्लॅन होत नव्हता. गेले 6 महिने मी सातत्याने सगळ्या अधिकाऱ्यांना विचारा, मी सातत्याने मग ती मंत्रालय असेल, UD 1 असेल, UD 2 असेल, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांना वेळोवेळी स्मरणपत्र, वेळोवेळी मागणी करून शेवटी या डीपी प्लॅनसाठी मला भांडावंही लागलं.
असित गुप्ता साहेब युनिव्हर्सचे ते सेक्रेटरी आहेत आणि अशा नंतर हा डीपी प्लॅन मंजूर झालेला आहे. त्याच्यामुळे आयुक्त असतील, त्यांचे अधिकारी असतील, त्यांनी सुद्धा तिथे वेळोवेळी भूमिका मांडलेली आहे. पण ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे होतं त्या पद्धतीने होत नव्हतं, ते आता झालेलं आहे. म्हणून आम्ही आयुक्तांनी म्हटलं पुढच्या कामामध्ये खो होऊ नये. बरेच लोकांनी हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज होऊ नये. आपल्याला माहिती आहे नव्या Mumbai मध्ये हॉस्पिटल मोठी मोठी आहेत, त्या हॉस्पिटलची बिलं किती येतात, माणूस मेल्यावर 8-8, 10-10 लाख रुपये येतात. परवाच मी काशीनाथ पाटलांनी 2 पेशंट आणलेले, ते मेले, त्यांना 8 लाख आणि 10 लाख बिल होतं. मी त्यांना सांगितलं दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला काय झालं एवढं स्मरणात आणा आणि बिल माफ करा. मला सांगावं लागतं लोकप्रतिनिधी म्हणून आठवण द्यावी लागते. त्यावेळी बिल 8 लाख आणि 10 लाख माफ झाले. तर प्रत्येक वेळी होऊ शकत नाही. त्यामुळे आपलं हॉस्पिटल मेडिकल कॉलेज असणं, कोविड काळामध्ये आपण पाहिलं आपली जवळची किती लोक गेली, मित्र मैत्रिणी नातलग, तर ज्यांना ज्यांना वाटत होतं हॉस्पिटल होऊ नये त्यांना आज हे दाखवून दिलेलं आहे की या हॉस्पिटलसाठीच मला लोकांनी निवडून दिलेलं आहे. आणि लोक सातत्याने विचारायचे की हॉस्पिटल होणार की नाही म्हणतात ताई, हे हॉस्पिटल व्हावं म्हणून आम्ही तुम्हाला तिसऱ्यांदा पण मतदान केलेलं आहे की हॉस्पिटल तुम्हीच करू शकता आणि ते काम आज प्रगतीपथावर आलेलं आहे. त्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून आयुक्तांचं पण अभिनंदन केलं, अधिकाऱ्यांचंही केलं. जे झालं झालं, याच्या पुढचं जे काम आहे ते कोणी थांबू नये म्हणून आज आम्ही इतके दिवस तुम्हाला बोललो नव्हतो. आज आम्ही 5 इंडोर स्टेडियमची मागणी केलेली मी गेले 2-3 वर्षापासून, ती आज पूर्णत्वाला आलेली आहे आणि त्याचं सुद्धा 5 टेंडर आता निघत आहे आणि खेळाडू तयार होतील आणि खेळाडूंना वाशीला जायची गरज नाही. त्यांच्या त्यांच्या विभागात मग सीबीडी असेल, बेलापूर असेल, नेरूळ असेल, सानपाडा, वाशी या 5ही ठिकाणी आपण 50-50 कोटीच्या वरती इंडोर अशी स्टेडियम बनवत आहोत. आणि आपला विद्यार्थी तयार व्हावा, ऑलिम्पिकच्या खेळामध्ये पर्यंत त्यांनी पोहोचावं यासाठी माझा सातत्याने गेले इलेक्शनच्या अगोदरपासून जो प्रयत्न होता तो या आयुक्तांमुळे आता पूर्णत्वाला झाला.
आपल्या बेलापूर मतदारसंघाच्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे आणि इतर सर्व आमचे पदाधिकारी यांच्या माध्यमातून आज सन्माननीय महापालिकेचे आयुक्त यांची एक बैठक झाली.
त्या बैठकीमध्ये नव्या Mumbai च्या स्तरावरून अनेक आमचे मंडळाध्यक्ष आणि काही माजी पदाधिकारी यांच्या समस्या होत्या. अनेक दिवसांपासून त्या समस्या होत्या. उदाहरणार्थ वृक्ष छाटणीचा विषय असेल, वृक्ष पडल्यानंतर महापालिका जागी होते, नंतर ते बाहेर काढतात, परंतु नुकसानाला किंवा झालेल्या दुर्घटनेला जबाबदार कोण? तर असे काही प्रश्न त्या ठिकाणी होते. काही प्रश्न त्या ठिकाणी समाज मंदिराचे होते, त्या त्या ठिकाणी रस्त्यांचे विषय होते, गढूळ पाण्याचा विषय होता. हे सगळे विषय आपापल्या परीनं त्यांच्या त्यांच्या विभागाचे भेडसावत होते. ते आपल्या लाडक्या आमदारांकडे ऑलरेडी त्यांनी पत्रव्यवहार केला होता. त्याच अनुषंगाने आज सन्मान्य आयुक्त साहेबांची भेट झाली. मलाही आनंद या गोष्टीचा वाटतो की आमच्या आमदारांच्या माध्यमातून त्यांचा एक दूरदृष्टिकोन आहे. डीपी प्लॅन आपण करतो, परंतु त्याचं फार महत्व आहे, कारण सिडकोकडून भूखंड या ठिकाणी मिळत नव्हते आणि त्याच्यामुळं बऱ्याचशा गोष्टी ज्या सिडकोच्या चुका आहेत, सिडकोनं केलेल्या नागरिक वस्तीमध्ये ज्या सोयीसुविधा हव्या होत्या त्या केल्या नाहीत, दिल्या नाहीत, त्याचा फटका आज महापालिकेच्या माध्यमातून आम्हाला मिळत होता. आणि म्हणून या ठिकाणी जे भूखंड सामाजिक सेवेसाठी वापरायला पाहिजे, जी रहिवाशांची पुढील समस्या आहे, आज त्या ठिकाणी येणारा कपल होता, परंतु त्यांची लोकसंख्या वाढल्यानंतर त्या ठिकाणची व्यवस्था कोलमडते. प्रत्येक ठिकाणी जास्त व्यासाच्या आता वाहिन्या त्या ठिकाणी लावाव्या लागतील. अनेक विषय त्या आयुक्तांसमोर त्या ठिकाणी मांडल्या गेल्या आणि दूरदृष्टिकोन हा आपल्या मंदाताईंचा होता. त्या माध्यमातून बरेचसे विषय त्यांनी सांगितले की होय बरोबर आहे, या गोष्टी आपल्याला सुटतील. इंडोर गेमचा सुद्धा हा साधा सुद्धा विषय नाही. आज एवढ्या वर्षांमध्ये इंडोर गेम कुठे या ठिकाणी खेळू शकतो का आपण? होतो का व्यवस्था नाही. पण ती व्यवस्था या ठिकाणी करण्यात झालेली आहे. त्यासाठी स्पेशल निधी आमदार मंदाताई म्हात्रे यांनी त्या ठिकाणी आणलेला आहे. महापालिकेवर लोड नाही दिला, स्वतंत्र निधी उपलब्ध केली, परंतु इथल्या 30 कोटी 20 कोटी त्याच्या माध्यमातून अनेक त्या ठिकाणी आपले स्पोर्ट्स पण तयार होणार आहेत. क्रिकेट खेळला जातो, हॉकी सुद्धा खेळली जाते, सगळ्या गोष्टी कुठे खेळतील? खेळण्यासाठी साधनं पाहिजे. इंडोर गेमसाठी त्या ठिकाणी अनेक ऑलिम्पिकच्या आपण गप्पा मारतो, परंतु ऑलिम्पिकमध्ये आपला एखादा खेळाडू जावा त्यासाठी आपली त्या ठिकाणची यंत्रणा काय आहे, पुढे भविष्यात क्रिएट होणार नाही. हा दूरदृष्टिकोन या ठिकाणी आमदार मंदाताई म्हात्रे यांचा आम्हाला अभिमान आहे. आणि ते वाशीपर्यंत जायला लागत होतो, कुठे वेगळ्या ठिकाणी जावं लागत, तेवढा लांब खेळाडूंना जायची गरज नाही. सीबीडीतले खेळाडू सीबीडीमध्ये खेळू शकतील, या नेरूळचे खेळाडू नेरूळमध्ये खेळू शकतील, वाशीचे खेळाडू वाशीमध्ये खेळू शकतील. अशा पद्धतीची रचना देखील त्या ठिकाणी आहे. सांगण्याचा तात्पर्य, बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी आयुक्त साहेबांबरोबर चर्चा झाली. आयुक्त साहेब देखील त्या ठिकाणी पॉझिटिव्ह आहेत. काही ठिकाणी त्याचा विभाग अधिकारी किंवा त्याचा इंजिनियर्सला देखील समोर फोन लावून त्यांना या समस्या सोडवण्यासाठीचे त्यांनाही सांगितलेलं आहे. म्हणून आजचा हा विषय, आजची बैठक आमची अतिशय चांगली बैठक.
व्हिडिओ जर्नालिस्ट पुरुषोत्तमसह पंकज बेनवंसे यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.